पावसाने दिवसाने भिक्खूचा होईना प्रवास. एका जागी एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास. एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास. पावसाने दिवसाने पावसाने दिवसाने भिक्खूचा होईना प्रवास. एका जागी एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास. दुःखावरती विजय मिळूनी केली ती धम्म क्रांती. धम्माची चळवळ भिक्खू गणांनी नेली ती प्रांतो प्रांती. दुःखावरती विजय मिळूनी केली ती धम्म क्रांती. धम्माची चळवळ भिक्खू गणांनी नेली ती प्रांतो प्रांती. पौर्णिमेचे स्थान गुरुचे, पौर्णिमेचे स्थान गुरुचे, घडला हा नवा इतिहास. एका जागी एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास. एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास. पाच भिक्खू दीक्षित केले, दिली दीक्षा तथागताने. झाली प्रभावित प्रसंग पाहून सारे एकमताने. पाच भिक्खू दीक्षित केले, दिली दीक्षा तथागताने. झाले प्रभावित प्रसंग पाहून सारे एकमताने. शीलतेचा बंधुत्वाचा, शीलतेचा बंधुत्वाचा झाला इथे एक प्रवास. एका जागी एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास. एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास.
आषाढी ते अश्विन पर्यंत नोंद याची घ्यावी. एका भिक्खूने एका विहारी धम्मदेशना द्यावी.
जिस पर उन्होंने अपने संपूर्ण धर्म को खड़ा किया,
आषाढी ते अश्विन पर्यंत नोंद याची घ्यावी. एका भिक्खूने एका विहारी धम्मदेशना द्यावी. माणुसकीचा समतेचा, माणुसकीचा समतेचा मानवाला दिला तो ध्यास. एका जागी एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास. एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास. शेवटची मात आहे. भिक्खूच्या वाणीतून विहारी वाचन धम्म ग्रंथाचे, सहर्ष ऐकण्या येतील पाटील विचार भगवंताचे. भिक्खूच्या वाणीतून विहारी वाचन धम्म ग्रंथाचे, सहर्ष ऐकण्या येतील पाटील विचार भगवंताचे.
जिस पर उन्होंने अपने संपूर्ण धर्म को खड़ा किया, कार कर दिया।
पंचशिलेने उपदेशाने धम्माची धरती कास.
उन्होंने स्पष्ट कहा कि मांस का सेवन गलत नहीं है यदि वह उपरोक्त तीन शर्तों को पूरा करता हो।
एका जागी एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास.
इससे यह समझ में आता है कि गौतम बुद्ध मांसाहार के समर्थक,
एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास. पावसाने दिवसाने, पावसाने दिवसाने भिक्खूचा होईना प्रवास. एका जागी हो एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास. एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास, त्याला म्हणती वर्षवास.
जिस पर उन्होंने अपने संपूर्ण धर्म को खड़ा किया।
देवा.